शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आज सरसकट पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. त्यामध्ये आता 4 लाख शेतकरी पात्र देखील झालेले आहेत. आपण शेअर मार्केटबाबत, सोन्याच्या दराबाबत तसेच शेतीचे बाजारभाव व पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफीबाबत सर्व अपडेट पाहणार आहोत. लाडकी बहीणबाबत खुशखबर देखील आलेली आहे. त्यापूर्वी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. चॅनल सबस्क्राईब तर केलेच असेल तर चला पाहूयात पहिले अपडेट. 3 लाख शेतकरी झाले पात्र, 406 कोटींची मदत मिळणार. पहिल्या टप्प्यामध्ये 3,30,000 शेतकरी पात्र झालेले आहेत. 406 कोटींची मदत जी आहे ती सध्या स्थितीला परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई द्या. सध्या पाहायला गेलं तर जरी पीक विमा मदत सध्या स्थितीला मिळत असली तरी काही शेतकरी अजून वंचितच पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला पहिल्या टप्प्याबाबत आपण अपडेट देखील पाहिलेले आहे. त्यामध्ये आज काही शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम जमा होणार आहे. तसेच लोकमतचा पेपर देखील तुम्ही पाहू शकता. तसेच आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाहीये ते शेतकरी प्रतीक्षेत पाहायला मिळत आहेत. सरकारने निर्णय घ्यावा. किसान क्रेडिट कार्डवर अर्थमंत्र्यांची सर्वात मोठी घोषणा, आणखीन 5 राज्यामध्ये आता मिळणार कर्ज. सध्या पाहायला गेलं तर किसान क्रेडिट कार्डवर आता सर्वात मोठी अपडेट आहे. अर्थमंत्र्यांची घोषणा देखील झालेली आहे. शेती क्षेत्रासाठी तब्बल 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद झाली असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांच्या हिताचे अजून काही निर्णय घेणार असल्याचं देखील सांगण्यात आल्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित. जत तालुक्यातील खरीपाचा पीक विमा मंजूर. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 59 कोटी रुपयांची मदत आहे. ही मदत आता लवकरच जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे व आज देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात जत तालुक्यातील रक्कम जमा होणार आहे. 49 कोटी 62 लाख 16 हजार ही भरपाई आपल्याला पाहायला मिळत आहे. मंजूर देखील झाली असल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. सध्या स्थितीला ही बातमी तुम्ही लोकमतवर देखील पाहू शकता. सर्वात मोठी दिलासादायक बातमी. जिल्ह्यात सोयाबीनचा पेरा वाढला, भाव अद्याप कमीच. राज्यभरातील परिस्थिती, यावर्षी उत्पादन खर्च अधिक, शेतकऱ्यांना लागली चिंता. आता पाहायला गेलं तर सोयाबीनचा पेरा आपल्याला राज्यभरात चांगला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला दराबाबत विचार केला तर दर मात्र कमीच पाहायला मिळत आहे. 4350 रुपये प्रति क्विंटल असा सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला राज्यभरात दिसून येत आहे. पीक नुकसान भरपाई प्रचलित पद्धतीने देणार, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. राज्यात अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीने झालेल्या नुकसानीची भरपाई NDA ऐवजी प्रचलित पद्धतीने देण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच कृषी विभागाने देखील पुरेशी यंत्रणा विकसित केली असल्याने सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मंत्रिमंडळाने फेब्रुवारीत घेतलेला निर्णय मागे घेतल्याचं दिसून येत आहे. सध्या स्थितीला हे एक सर्वात मोठी अपडेट नुकसान भरपाईची आहे.
संगमनेर तालुक्यासाठी देखील दिलासादायक बातमी. आता मागील तालुके आपण पाहिलेले आहेत, जिल्हे देखील पाहिलेले आहेत. पीक विम्याबाबत संगमनेर तालुक्यासाठी सर्वात मोठी अपडेट आहे. सध्या स्थितीला 128 कोटी पीक विमा मंजूर झालेला आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. आता तुमच्या तालुक्याचे व जिल्ह्याचे नाव देखील नक्की कळवा. सध्या स्थितीला आता आपण जेवढे तालुके पीक विम्याचे पात्र आहेत ते घेणार आहोत. व्हिडिओ जे शेवटपर्यंत पाहतील त्यांना अपडेट नक्की कळेल. संगमनेर तालुक्यासाठी 128 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. सध्या स्थितीला सर्वात दिलासादायक बातमी म्हणावं लागेल, कारण की आता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचे नुकसान देखील झालेले होते. त्याकरिता शेतकरी हे पीक विम्याच्या प्रतीक्षेत पाहायला मिळत होते. शेतकऱ्यांना वाटत होते केव्हा सरकारकडून मदत येईल, परंतु आता राज्य सरकारने सर्वात मोठा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना चांगला दिलासा दिल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला संगमनेर तालुक्यामध्ये 128 कोटी रुपयांची मदत ही मंजूर झाल्याचं देखील दिसून येत आहे. भेंडीच्या दराबाबत अपडेट. पुणे बाजार समितीत जास्तीत जास्त 4000 रुपयांचा बाजारभाव तसेच सरासरी दर 1000 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच काही ठिकाणी या दरामध्ये वाढ देखील झालेली आहे. तसेच गवारीचा दर जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल आहे, म्हणजेच 60 रुपये किलोचा दर गवारीला सध्या स्थितीला पुणे बाजार समितीमध्ये मिळत आहे. तसेच या ठिकाणी जास्तीत जास्त दर पाहायला गेलं तर आपल्याला 6000 व कमीत कमी दर 2500 रुपयांपर्यंतच दिसून येत आहे. त्यामुळे सध्या स्थितीला वाढ अपेक्षित. आता सर्वात मोठी अपडेट आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत व कोणते तालुके पीक विम्यासाठी पात्र आहेत त्याबाबतची अपडेट आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नातून संगमनेर तालुक्याला तर मदत मिळालेली आहे, परंतु महाराष्ट्रातील इतर तालुके व जिल्ह्यांचा काय असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अहिल्यादेवीनगर तसेच नाशिक जिल्हा देखील पात्र झालेला आहे व त्यातली त्यात सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम नक्की येणार आहे व जे जिल्हे राहिलेले असेल त्या जिल्ह्यांची देखील अपडेट या चॅनलवरती आपण पुढे चालून देणार आहोत. सबस्क्राईब देखील करा. तसेच अहिल्यादेवीनगर जिल्ह्यामध्ये देखील चांगली रक्कम वाटप होणार आहे. PM किसानच्या नावाने संदेश आलाय का? तर थोडं थांबा. फेक लिंकमधून होऊ शकतो मोबाईल हॅक, आर्थिक फसवणुकीचा धोका. आता सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर मेसेज आला तरी त्यावरती चुकून सुद्धा क्लिक होऊ देऊ नका, डाउनलोड देखील होऊ देऊ नका, कारण तुमच्याकडून चुकीने जरी त्यावरती क्लिक झाले तरी तुमचे खाते रिकामे होऊ शकते, हे देखील लक्षात घ्या. सध्या स्थितीला PM किसानच्या नावाने संदेश मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत असल्याची देखील चित्र आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला फेक लिंकचा जास्त वापर करून खाते रिकामे केले जात असल्याचा प्रकार आहे.
बळीराजासाठी विविध योजनांची खैरात. आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना निर्णयाची अपेक्षा होती, मंत्रिमंडळात काय निर्णय होतो, तसेच आता बजेटमध्ये काय शेतकऱ्यांसाठी निर्णय होणार का, असा प्रश्न उपस्थित होता. परंतु अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन यांनी अनेक मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. यात तरुणांसाठी तसेच महिलांसाठी व शेतकऱ्यांसाठी सर्वात दिलासादायक घोषणा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता शेतकऱ्यांना या योजनेचा देखील फायदा होणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीत 6 बदल, लाभार्थींची यादी लवकरच जाहीर होणार, ऑगस्टमध्ये 2 महिन्याचा हप्ता. लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात दिलासादायक बातमी आहे. महिलांसाठी खुशखबर आहे. ऑगस्टमध्ये 2 महिन्यांचा हप्ता जमा होणार आहे. आता तब्बल महिलांच्या खात्यावरती 3000 रुपयांची रक्कम येणार आहे. लाभार्थ्यांची यादी देखील लवकर जाहीर होणार असल्याचं देखील सरकारने सांगितलेलं आहे. त्यातली त्यात 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान पहिला हप्ता जमा होणार असल्याचं देखील सरकारने सांगितलं असल्या कारणाने महिला वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. शिंदे सरकारचा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा निर्णय आपल्याला राज्यासाठी दिसून येत आहे. लवकरच पैसे देखील खात्यात येणार आहेत. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, 8,500 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात. आता पाहायला गेलं तर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना रक्कम कधी मिळणार या प्रतीक्षेमध्ये राज्यातील शेतकरी पाहायला मिळत होते. यामध्ये आता लवकरच मोठा बदल झालेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर 8,500 रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार असल्या कारणाने शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. सध्या स्थितीला ही मदत 2,400 कोटींच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतीसाठी शब्दांचा फुलोरा, केंद्रीय अर्थसंकल्पात नव्या योजनांचा अभाव. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना अनेक योजनांची गरज देखील पाहायला मिळत होती. त्यातली त्यात शेतीमालाला योग्य भाव मिळावा यासाठी काय निर्णय होतो का, याकडे देखील राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष आपल्याला पाहायला मिळत होते. सर्वात मोठी बातमी आहे, कृषी रोजगार शहरी विकासाला सर्वात मोठे बूस्टर, 9 क्षेत्रांना प्राधान्यक्रम, पायाभूत सुविधांसाठी 11,11,111 कोटी रुपये मदत. आता अर्थसंकल्पात सर्वात मोठा देखील निर्णय पाहायला मिळत आहे. त्यातली त्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे निर्णय घेतलेले आहेत. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता कृषी क्षेत्रासाठी तब्बल 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर लाखो कोटी रुपये आता कृषी क्षेत्रासाठी आपल्याला पाहायला मिळणार असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये सध्या स्थितीला आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. गोल्डन प्राइस देखील आता कमी होत जाण्याची शक्यता दिसून येणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, शेवटची अपडेट आहे शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत फायनान्शियल सर्वात मोठे अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर सोने सराफत वधारले, गोल्डन प्राइस बाबत अपडेट, शेअर बाजार लखलखले. आता शेअर मार्केट बाबत जर पाहायला गेलं तर शेअर मार्केट लखलखल्यासारखी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी स्थिती सध्या स्थितीला आपल्याला बजेटच्या दुसऱ्या दिवशी देखील पाहायला मिळत होती, परंतु जास्त प्रमाणात नव्हते. परंतु बजेटच्या दिवशी आपल्याला शेअर मार्केट लखलखल्यासारखे वातावरणीय स्थिती पाहायला मिळत होती. रोजची रोज financial update, share market, stock market, golden price व इतर सर्व अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. पावसाबाबत देखील अपडेट पाहायला मिळत असतात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.